सर्वप्रथम आदरणीय केदार साहेब यांना न्यायालयाने जामीन दिल्याबद्दल प्रथमतः न्यायदेवतेचे खूप खूप धन्यवाद. न्यायपालिकेवर आम्हाला विश्वास होता आणि आज ते सिद्ध झालेलं आहे की संविधान आजही भारतामध्ये जिवंत आहे आणि त्याचं उदाहरण आज आपण बघत आहोत. खरं म्हणजे यामध्ये बेल जी केदार साहेबाला मिळालेली आहे, यामध्ये विजय हा केदार साहेबांचा नसून हा संविधानाचा विजय झालेला आहे. गोरगरीब शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं होतं असा आरोप जो सत्ता पक्षांनी लावलेला होता, त्यांचा विरोध करून गोरगरीब जनता, सामान्य वर्ग आणि शेतकरी मजूर वर्गाचा विजय झालेला आहे. आणि सर्वप्रथम काँग्रेसचे कार्यकर्ते आणि मुख्यतः केदार साहेबांचे कार्यकर्ते, आज त्यांचा सगळ्यांचा विजय झालेला आहे. शेवटी कितीही हेतुपुरस्सर षडयंत्र जरी सत्ता पक्षांनी केले, पण शेवटी विजय हा नक्की सत्याचा होतो. ते आज या न्यायालयाच्या जामीन जो मिळाला त्यामध्ये सिद्ध झालेला आहे. आणि यामध्ये मुख्यतः आदरणीय केदार साहेबांनी जो शेतकऱ्यांचा राजा म्हणून, शेतकऱ्यांचा पोशिंदा म्हणून केदार साहेबांना जे ओळखल्या जाते, ते आज सिद्ध झालेलं आहे. यामध्ये स्पष्टपणे आपल्याला समजायला येतं की समोर ज्या भावी निवडणुका होणार आहेत, येणाऱ्या लोकसभा आहे, विधानसभेच्या निवडणुका आहे आणि यापूर्वी ज्या पद्धतीने 2020 मध्ये बहुमताने काँग्रेसची आणि आदरणीय केदार साहेबांनी बहुमताने जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचसोबतच बाजार समित्यामध्ये आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचा झेंडा आपण रोवलेला आहे. APMCच्या ज्या कळमनाची जी बाजार समिती आहे, जी एशियातील सर्वात मोठी बाजार समिती जी ओळखल्या जाते, ती RSSचा गड जो नागपूरचा गड म्हणून ओळखला जातो, त्यामध्ये काँग्रेसनी ती APMC Congress आणि आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वात आपण जिंकलेली आहे. सोबतच पदवीधर मतदारसंघामध्ये केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये विजय हा आपल्याला प्राप्त झालेला आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसनी जो झेंडा फडकवलेला आहे, आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण ती निवडणूक लढली आणि मोठ्या प्रमाणामध्ये 52 वर्षाचा आपण जो विजय त्यांचा मोडून काढला आणि काँग्रेसचा आपण तिथे झेंडा रोवलेला आहे. तर समोरच्या ज्या लोकसभा आणि विधानसभाच्या ज्या निवडणुका आहे, तर यामध्ये मुख्यतः जे नागपूर जे RSSचा गड म्हणून ओळखला जातो, आज ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे माननीय फडणवीस साहेब जे नागपूर जे त्यांचं होम टाऊन आहे आणि भारतीय जनता पक्षाचे प्रांताध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे हे प्रांताध्यक्ष बीजेपी पक्षाचे असून सुद्धा आज नागपूर सारख्या त्यांच्या होम टाऊन सारख्या शहरामध्ये काँग्रेसची सत्ता आहे. या भीतीपोटी त्यांनी हेतुपुरस्सर अशा प्रकारचं षडयंत्र रचलेलं आहे. पण मी आताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे नेहमी सत्याचा विजय होतो. संविधान आजही जिवंत आहे आणि आम्हाला न्यायपालिकेवर विश्वास आहे, संविधानावर विश्वास आहे. सोबतच गोरगरिबांनी जी साहेबांसाठी जी दुआ मागितली होती, गोरगरिबांचे जे आशीर्वाद आहे ते सगळे साहेबांसोबत आहे आणि त्याचं उदाहरण आपण आज बघत आहोत. नक्कीच विरोधक विरोधकांची भूमिका घेणार, पण ज्या पद्धतीने मी आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे आदरणीय केदार साहेबांचं मोटिव्ह जे आहे ते रामटेक लोकसभा कुठल्याही परिस्थितीमध्ये काढायची आहे आणि त्यासाठी पूर्ण ताकदीने, पूर्ण प्रयत्नाने सर्व जिल्हा परिषदचे पदाधिकारी, माननीय सर्व काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आणि सदस्यगण आणि नेते मंडळी सर्व ताकदीने भिडलेली आहे आणि याचाच कुठेतरी धास्ती ही भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या षडयंत्राची सुरुवात झालेली आहे. पण नक्की आम्हाला नक्कीच न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि तो विश्वास आमचा त्यांनी आज दाखवलेला. कालचा जो निर्णय होता तो सर्वांना धक्का बसणारा असा निर्णय होता, कारण जिल्हा सत्र न्यायालयामध्ये म्हणजे किमान 22 तारखेला साहेबांना अटक झाली आणि त्यानंतर लगेच म्हणजे आता 9 तारखेला साहेबांना जामीन मिळाला. तर यामध्ये नक्कीच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना धक्का बसलेला आहे. पण सोबतच आतापर्यंत जे काँग्रेसचे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी जे निराशामध्ये जे लगातार 18 दिवस आम्ही जे काढलेले आहे, तर आता आमचे आनंदाचे दिवस आहे आणि नक्कीच आज दुपारी म्हणजे किमान 11 ते 12च्या दरम्यान साहेबांची सुटका होणार आहे आणि मोठ्या भव्य प्रमाणामध्ये आज काँग्रेसचा ग्रामीण भागाचा, शहरी भागाचा छोटासा छोटा कार्यकर्ता त्यांचं स्वागत करायला मोठ्या जल्लोषामध्ये भव्य अशी रॅली आम्ही काढणार आहोत. मोठी फटाके किंवा मोठमोठ्या जो एक प्रकारचा जो आम्हाला समाधान जे मिळालेलं आहे तो समाधान आणि आनंद आज व्यक्त होणार आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आज आमच्यासाठी दिवाळीसारखा सण आज आम्ही साजरा 100%, कारण आतापर्यंत आपण ताकदीने नक्कीच भिडलो होतो, पण आमची ताकद ही आता दुप्पटीने वाढलेली आहे. सर्वसामान्य शेतकरी वर्ग यांची सिंपथी ही साहेबांसोबत आहे आणि त्यांचा आशीर्वाद यामुळे आज 200 पटीने नक्कीच या निवडणुकीसाठी नक्कीच आपण काम करणार आहोत. आणि नक्कीच जी भीती भारतीय जनता पक्षाला आहे ती भीती आम्ही नक्की सत्यामध्ये परिवर्तन करून दाखवू, असं मात्र आज आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो. कार्यकर्त्यांना आणि मुख्यतः सर्वसामान्य शेतकरी आणि गोरगरीब सर्वसामान्य वर्गाला माझा हाच संदेश राहील, हीच विनंती राहील की नेहमी विजय हा सत्याचा होतो. शेवटपर्यंत आपण आज मोठमोठे नेते हे भारतीय जनता पक्षाला शरण गेले, पण आपला नेता हा लढवय्या नेता आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही काम करत आहोत. आम्ही कधीही त्यांना शरण जाणार नाही. कितीही आमच्यावर संकट आली, कितीही आमच्यावर दुःख जरी आलं, तरीही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही साहेबांच्या सोबत राहू आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढत राहू. आपला आत्मविश्वास कधीही आपण खर्च आपण खोऊ, आपला आत्मविश्वास हा आपण नेहमी कायम ठेवायला पाहिजे आणि आपल्या नेत्यांनी, आमच्या नेत्यांनी आम्हाला हेच शिकवलेलं आहे, त्या दिशेने आम्ही काम करत आहोत.